रात्रीची झोप व्यवस्थित न लागणं हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आजकाल आहे. म्हणजे असेही बरेच लोक आहेत की जे रात्री झोप लागत नाही म्हणून आम्ही मोबाईल बघतो, आणि मग काही लोक जे असे आहेत की ज्यांना मोबाईल बघायची सवय आणि मग त्या सवयीतून त्यांना झोप लागत नाही. सो दोन्ही प्रकारच्या केसेस बघायला मिळतात. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो ह्याचसाठी आहे की ही झोप न लागल्यामुळे काय त्रास होऊ शकतात शरीरामध्ये आणि ते कमी करायचं असेल, ते त्रास होऊ नये असं वाटत असेल आणि झोप शांत यावी असं वाटत असेल तर त्यावरती आपल्याला कोणते Ayurvedic उपाय करता येऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि Ayurveda lifestyle कोचसुद्धा. तर आजचा जो विषय आहे तो आहे झोपेसंबंधी. झोप हा तीन उपस्तंभ, शरीराचे जे तीन आधार सांगितलेले आहेत, आरोग्याचे जे तीन आधार सांगितलेले आहेत त्यापैकी एक आहेत आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. हे तीन जे आहेत ते शरीराचे उपस्तंभ सांगितलेले आहेत. म्हणजेच एक ट्रायंगल आहे तर त्यातली एक इक्वल अमाऊंट आपण झोपेसाठी ठेवलेली आहे आणि तरी आपण झोपेला इतकं निग्लेक्ट करतो किंवा ठीक आहे ना झोप नाही झाली तर काय फरक पडतो अशा टाईपचा विचार करतो. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण डाएटलाही बरंच महत्त्व देतो किंवा एक्सरसाइजला सुद्धा महत्त्व देतो, म्हणजे जिम लावणं, योगा करणं ह्या गोष्टी आपण करतो, परंतु झोप कमी होते आहे त्यावरती विचार करत नाही. किंवा आपल्याला बऱ्याचदा असं होतं की मुद्दामून झोप कमी होत नाही पण कामाचाच वर्कलोड इतका असतो की त्यामुळे झोपेसाठी वेळच मिळत नाही. म्हणजे साधारणतः आपल्या दिवसातले जे झोपेसाठीचे सात ते आठ तास आहेत ते सफिशियंटली आपण देऊ शकत नाही आणि त्यामुळे सुद्धा झोप होत नाही असंही एक कारण बघ बघण्यात येतं. पण त्यावरती आवर्जून काम केलं गेलं पाहिजे ही गोष्ट लक्षात येत नाही. म्हणजे बऱ्याचदा तो मुद्दाच निग्लेक्ट केला जातो की ठीक आहे ना की झोप थोडीशी झाली तर शरीराला त्याची सवय होऊन जाईल आणि मग त्रास होणार नाही, अशा प्रकारे विचार केला जातो, परंतु तो अत्यंत चुकीचा आहे. कारण बॉडीला रिसेट होण्यासाठी, आपली जी सगळी सिस्टम आहे ती सगळी सिस्टम रिसेट होण्यासाठी किंवा जो काही ताण आलेला आहे, जे काही स्ट्रेस वाढलेला आहे त्या अवयवांमध्ये, त्या शरीरामध्ये, मनामध्ये, तर तो सगळा स्ट्रेस कमी होण्यासाठी, ती सिस्टम सगळी रिसेट होण्यासाठी, जे काही हॉर्मोन्स इम्बॅलन्स झालेले आहेत, समजा कमी जास्त झालेलं आहे शरीरामध्ये काही, ते सगळं योग्य लेवलला येण्यासाठी ही झोप खूप महत्त्वाची आहे. झोपेला अधिष्ठात्री म्हटलेलं आहे, म्हणजे ती एक प्रकारे आपल्या शरीराचं अधिष्ठान आहे. तर अशी ही जी आहे झोप ती तितकीच महत्त्वाची आहे. मग हे झोप न येण्याची काय कारण आहे, तर बऱ्याचदा एक कॉमनली जे आहे ते आहे स्क्रीन टायमिंग, की बऱ्याचदा स्क्रीन रोलिंग करत आपण स्क्रोल करतो स्क्रोल करतो आणि वेळेचा लक्ष राहत नाही, त्यामुळे ही झोप येत नाही. दुसरं म्हणजे स्क्रीन टाइमच अगेन, की सततचा जो लाईट आहे तो डोळ्यांवरती पडत राहतो आणि मग आपल्या मेंदूला कुठेतरी एक जी संवेदना यायला पाहिजे की रात्र झाली आहे आता झोपलं पाहिजे, ती बऱ्याचदा मिळताना दिसत नाही आणि त्यामुळे सुद्धा मग आपण खूप जास्त वेळ जागे राहतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच वयामानानुसार. तर वयामानानुसार जे दोष आहेत तर ते लहानपणी कफदोष प्राबल्य असतं. कफदोष हा झोपेसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच आपण बघतो की लहान बाळ खूप वेळ झोपत असतात.
म्हणजे ते दिवसाच्या बराचसा वेळ दहा तास बारा तासही झोपलेल्या अवस्थेत असतात, कारण त्यांच्यामध्ये कफाचं प्राबल्य असतं. त्यानंतर मध्यम वय जे असतं त्यामध्ये झोपही मध्यमच प्रमाणात असते. आणि मग उतार वय येतं, वार्धक्य येतं, तर वार्धक्यामध्ये वातदोष वाढलेला असतो आणि त्यामुळे वातदोषाच्या ह्या गुणामुळे सुद्धा वार्धक्यामध्ये झोपेचा जो टाइम आहे तो कमी झालेला असतो किंवा जी गाढ झोप लागली पाहिजे ती कमी प्रमाणात लागते. तर हे झालं वयामानानुसार, तर त्यामुळे सुद्धा झोप कमी होऊ शकते. त्यानंतर जर का तुमचा स्ट्रेस लेवल खूप जास्ती असेल तरी सुद्धा त्याचा डायरेक्टली झोपेवरती परिणाम होतो. कारण मग जेव्हा स्ट्रेस लेवल जास्त असते, मनामध्ये चिंता वाढलेली असते, मनामध्ये एक प्रकारचे विचारांचा गोंधळ झालेला असतो, अशा वेळेला सुद्धा झोप व्यवस्थित लागत नाही. आणि शरीरामध्ये कुठल्याही कारणामुळे जर का वातप्रकोप झालेला असेल, जसं की तुमच्या खाण्यामधून वातूळ पदार्थ आलेले असतील, तुमचा प्रवास खूप जास्त झाला असेल किंवा तुम्ही खूप जास्त वेळ बोलला असाल, तर हे सुद्धा एक प्रकारे वात वाढण्याचंच कारण आहे. तर त्यामुळे सुद्धा झोपेवरती त्याचा परिणाम होताना दिसतो. तर अशी झोप कमी प्रमाणात शरीराला मिळाली तर कुठली लक्षणं दिसतात? एक तर आपल्याला सतत थकल्यासारखं वाटतं, कधीच फ्रेश वाटत नाही किंवा उठल्यावरती सुद्धा आपल्याला असं वाटतं की आपली झोप कंप्लीट झालेली नाहीये, हे बऱ्याचदा लक्षण लक्षण दिसतं. त्यानंतर दिवसातून सतत जांभया येणं हे लक्षण दिसतं. डायजेशन पूर्ण बिघडलेलं दिसतं, कारण ते जे क्लॉक आहे ते क्लॉक व्यवस्थित सेट झालेलं नसल्यामुळे डायजेशनवरती त्याचा खूप जास्त इम्पॅक्ट होताना दिसतो. आणि बऱ्याचदा जे लोक रात्री जास्त वेळ जागे असतात ना, ते रात्री खूप वेळपर्यंत काही ना काही खात पण असतात, म्हणजे बऱ्याचदा त्यांचं डिनर सुद्धा लेट होतं. त्यानंतरही जर का ते अगदीच दोन वाजेपर्यंत जागे राहत असतील ना, तर त्याच्याही मध्ये मग कुठे चहा घे, कॉफी घे किंवा मग इतर काहीतरी स्नॅक्स खा, वेफर्स खा, अशी कुठली ना कुठली गोष्ट त्यांच्या खाण्यात येत असते आणि हे पुन्हा सगळंच्या सगळं डायजेशन बिघडण्यासाठी खूप मोठं कारण होऊन जातं. त्यामुळे बऱ्याचदा जे लोकांचं जागरण होते त्यांच्या बाबतीत डायजेशन संबंधित जे बरेच सारे प्रॉब्लेम्स आहेत ते होताना दिसून येतात. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे एकतर ओबेसिटी वाढलेली दिसून येते, स्थौल्य हे सुद्धा ह्याच्या मागे सुद्धा झोप कमी घेणं हे खूप मोठं कारण आहे, कारण पुन्हा एकदा मेटाबॉलिझम जे आहे ते पूर्ण डिस्टर्ब होतं, ते प्रॉपरली होत नाही आणि तिथून पुढे जाऊन त्याचं स्थौल्यामध्ये रूपांतर होतं. सेम वेने हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस जे आहेत ते अशा लोकांमध्ये ज्यांची झोप पूर्ण होत नाहीये, जागरण वारंवार होतंय, अशा लोकांमध्ये हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस खूप जास्त प्रमाणात दिसतात. त्याचबरोबर इनफर्टिलिटी, इनफर्टिलिटी सुद्धा असे जे कपल्स आहेत की ज्यांच्यामध्ये हे जागरण वारंवार होत असतं, तर अशा कपल्समध्ये इनफर्टिलिटीचं प्रमाण सुद्धा नॉर्मल जे लोक व्यवस्थित झोप घेतात त्यांच्यापेक्षा जास्त प्रमाणात दिसून येतो. सो अशा प्रकारे आपल्या आयुष्यातला, आपल्या सगळ्या रुटीनमधला महत्त्वाचा जो एक पार्ट आहे तो एक झोप आहे आणि ती व्यवस्थित नाही झाली की आपलं बाकीचं म्हणजे इव्हन आपली वर्क एफिशियन्सी, आपली प्रोडक्टिव्हिटी, आपला फोकस, आपलं थिंकिंग, क्रिटिकल थिंकिंग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या प्रॉपर स्लीपवरती डिपेंडंट आहेत. तर ही जी झोप आहे ही इम्प्रूव्ह करण्यासाठी मग काय काय करता येऊ शकतं? तर झोप इम्प्रूव्ह करण्यासाठी सगळ्यात पहिलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्रीन. तर ही आपण जी झोपेची वेळ ठरवलेली आहे त्याच्या साधारण एक तास आधीपासून ही स्क्रीन बंद करायची आहे, स्क्रीन लांब ठेवायची आहे. वारंवार सतत सारखं ते बीप होतंय, नोटिफिकेशन्स ऑफ करून ठेवायचे, जेणेकरून आपण त्याच्याकडे त्या नोटिफिकेशन आलं की लगेच त्याच्याकडे लक्ष जातं आणि मग लगेच मोह होतो की तो स्क्रीन उचलावा, बघावा. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या. त्यामुळे किमान एक तास आधी तरी आपल्याला स्क्रीनपासून लांब राहायचे, जेणेकरून आपलं जे सिस्टम आहे किंवा आपली जे सेन्सेशन्स आहेत त्यांना कळेल की चला आता रात्र झाली आणि आता आपल्याला झोपायचं आहे. सो हा एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करता येईल. त्यानंतर लाईट्स डिम करणं किंवा लाईट्स बंद करणं हा सुद्धा, की जेणेकरून एन्व्हायरमेंट क्रिएशन चांगलं झालं, एन्व्हायरमेंट असं क्रिएट झालं की हा ठीक आहे, आता शांत वेळ झालेली आहे, झोपायची वेळ झालेली आहे. आवाज बंद करणं आजूबाजूला जे की आपल्या हातात आहेत, म्हणजे आपल्या घरातले तरी किमान आपण आवाज बंद केले पाहिजेत. सो अशा प्रकारे एन्व्हायरमेंट क्रिएट करणं हे सुद्धा झोप व्यवस्थित येण्याच्या दृष्टीने, झोप लवकर येण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर पुढचा उपाय जो करता येऊ शकतो ते म्हणजेच गाईचं तूप जे आहे ते, किंवा मग ते नसेल तर मग तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल यांचा तळपायांना मसाज करणं. तर तळपायाचा आणि डोळ्यांचा खरं तर खूप संबंध आहे. जेव्हा डोळ्यांमध्ये रखरख होत असते किंवा डोळे गरम झालेत असं वाटत असेल ना, त्यावेळेला तुम्ही जस्ट तेलाचा किंवा गाईच्या तुपाचा तळपायाला किंवा खोबरेल तेलाचा मसाज जरी केलात ना तरी सुद्धा तुमच्या डोळ्यांची रखरख थांबताना दिसते. सिमिलर वे झोप येण्यासाठी, डोळे शांत होण्यासाठी हा जो तळपायाचा मसाज आहे तो खूप छान काम करताना दिसतो. त्यानंतर पोटातून घेण्यासाठी म्हणाल तर रात्री झोपताना जर का तुम्ही एक कप दूध आणि त्याच्यात एक चमचा तूप आणि थोडीशी जायफळाची पावडर टाकलीत तर ती सुद्धा एक प्रकारे कामिंग इफेक्ट देते आणि त्यामुळे झोप इम्प्रूव्ह होण्यासाठी खूप छान मदत होताना दिसते. त्याचबरोबर जे पंचकर्म आहेत त्याच्यामधील जर का खूपच जास्त लेवलची तुम्हाला अनिद्रा असेल, टेम्पररी हे जे उपाय सांगितलेले आहेत ह्या उपायांनी जर का ती बरी होणारी नसेल किंवा कमी होणारी नसेल तर अशा वेळेला तुम्हाला आयुर्वेदामधले पंचकर्मामधले शिरोधारासारखे काही उपाय आहेत जे केल्यानंतर थोडंसं रिलॅक्सेशन येईल आणि शांततेचा अनुभव आल्यामुळे आणि त्याचबरोबर जो वात वाढलेला असतो तो वात कमी झाल्यामुळे सुद्धा छान झोप लागायला मदत होऊ शकते. याचबरोबर योगामधले जे आहेत तर यामधली जी योगनिद्रा आहे तर त्याचे जे इन्स्ट्रक्शन्स असतात ते योगनिद्रेच्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो केल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमच्या झोपेचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करता येऊ शकतो. तर हे काही बेसिक उपाय आहेत. हे केल्यानंतर तुम्हाला जर का टेम्पररी Sleep ॲपनिया झाला असेल किंवा मग कुठल्याही मोठ्या आजारामुळे जर का तुमची झोप डिस्टर्ब नसेल आणि फक्त तुमच्या रुटीन प्रॉब्लेममुळे ही झोप डिस्टर्ब असेल तर अशी ही झोप व्यवस्थित शांत लागायला मदत होऊ शकते. व्हिडिओत सांगितलेली सगळी माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.